नमस्कार लाडक्या ताईंनो, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागली आहे की नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, आता या टप्प्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता येईल का? आज दहा जानेवारी आहे, आज याचं वितरण होणार आहे का, अशी चिंता ही लाडक्या बहिणीला लागली आहे. कारण आता मकर संक्रांत ही जवळ येत आहे. सरकारने तर सांगितलेलं आहे की मकर संक्रांतीपूर्वीच लाडक्या बहिणीला जो काही हप्ता आहे तो देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. शासनाने अगोदर सांगितलं आहे. आता बघूया, आज दहा जानेवारी आहे, अशी माहिती मिळत आहे की आजपासून जे काही वितरण आहे ते सुरू होणार आहे. ज्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या की आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, डिसेंबर जानेवारी हप्ता आम्हाला मिळेल का, ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी हे तीन हप्ते जर एकत्रित मिळाले तर कृपया कमेंट करून नक्की सांगा. ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला कृपया कमेंट करून नक्की सांगा. ज्या लाडक्या बहिणींना फक्त डिसेंबरचा हप्ता आला असेल कृपया कमेंट करून नक्की सांगा. आणि आजपासून जे काही वितरण आहे ते होण्याची शक्यता आहे. जे काही आज वितरण आहे ते सुरू होणार आहे, कारण अशी माहिती मिळत आहे की आज दहा जानेवारी आहे, तर आज जे काही लाडक्या बहिणीचे जे काही निधी आहे, जो काही हप्ता आहे ते वितरण आजपासून होणार आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहेत, आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, डिसेंबरचा येणार का? ज्या लाडक्या बहिणींना जे काही हप्ते आले असतील कृपया कमेंट करून नक्की सांगा. चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.